तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं आमच्या व्लॉगमध्ये. तर ऑफिसचं गणपतीचं आगमन करून मी निघाली माझ्या गावी अचानक भयानक सुट्टी घेऊन. आपल्या घरी गणपती असणार आणि तेही कोकणात आणि सुट्टी नाही, असं कधी होऊ शकतं का? तर माझी बस होती सायनवरून, मी आमच्या इकडून ट्रेन पकडून, लोकल ट्रेन पकडून निघाली होती. बस तसं काय फिक्स असा टायमिंग नव्हता, सातची बस होती. आणि हे माझं सामान बघा कसं आहे. तर मी पोचली होती सायनला. बसची वाट बघत बघत एकटीच. मला वाटलं की अरे आज आगमन आहे तर कोण निघतंय की नाही. मी बरोबर सत्तावीस ऑगस्टला निघालेली आगमनाच्या दिवशी. मला वाटलं कोण जाईल नाही जाईल, आणि फायनली मला बस मिळाली होती. आणि मला तर एवढी झोप आलेली काय सांगू. मी बरोबर सहा वाजता म्हणजे पाच अठ्ठावन्नला सालप्यात पोचली होती. सालप्यातून मला पालू फाट्याला यायला बरोबर सव्वा सहा झाले होते आणि खाली कोणीच नव्हतं. आमच्याकडे नेटवर्क नाही तर कॉन्टॅक्ट कसं करायचं म्हणून खाली कोणीच नव्हतं. तर मी वाट बघत होते की कोण येईल आणि मला घेऊन जाईल घरी. माझी आई बहीण तर आधीच गेले होते गावी, मला त्यांना भेटायचं होतं. माझ्या घरी गणपती बाप्पा बसलेला, त्याला बघायचं होतं. आणि त्यानंतर माझे एक काका आले आणि मग मी त्यांच्यासोबत गेली, मला ते घेऊन गेले. हळूहळू मी घराजवळ आली आणि ह्या मॅडम बघा, मी आले आणि बघा हम्म घरच्यांना तर भेटून झालं. आता गणपती बाप्पाची वारी. ओ वाव, माझ्या बहिणीने काय डेकोरेशन केलेलं, मला तर खूप आवडलं. आणि हे तुम्हाला कसं वाटलं तुम्ही सुद्धा कमेंट करून सांगा. मला तर गणपती बाप्पा तर किती क्यूट दिसतोय ना.
झोपेतून उठून काय ते व्हिडिओ काढत.
<laughs> मी आली ना आणि ह्या लोकांनी आगमनाच्या दिवशीच टी शर्ट घातलं. तर अशा रीतीने नेहमी आल्याप्रमाणे पहिले तर मला घरातल्यांनी खळ्याची झाडू काढायला दिली. चला हे पण करू आणि भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.